नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पद भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, राज्यात नऊ हजार शिक्षकांची भरती, मे दोन हजार सव्वीसपर्यंतची रिक्त पदे भरणार पवित्र पोर्टलद्वारेच भरती प्रक्रिया. जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगरपालिका शाळांमध्ये नऊ हजार शिक्षकांची भरती होणार आहे. त्यात दोन हजार चोवीस पंचवीस आणि मे दोन हजार सव्वीसपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या रिक्त जागांचा देखील समावेश असणार आहे. पवित्र पोर्टलद्वारेच ही भरती होणार असून मार्चपासून भरती प्रक्रिया सुरू होईल, असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. राज्यातील अनेक जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक कमी आहेत. अनेकदा शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांना आंदोलने करावी लागल्याचे अनेकदा पाहायला मिळाले. यावर हिवाळी अधिवेशनात आमदारांनी प्रश्न उपस्थित करीत शिक्षक भरतीची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर आता पहिल्यांदाच मे दोन हजार सव्वीसपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे देखील भरती जाणार भरली जाणार आहेत. दरवर्षी जिल्हा परिषद परिषदांसह महानगरपालिका, नगरपालिकांच्या शाळांमधील पाच हजार सातशे पदे रिक्त होतात. दरम्यान पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषद शाळांची दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षातील संच मान्यता पूर्ण झाली आहे. संच मान्यतेच्या निकषांनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांची पहिल्यांदाच समायोजन होईल. त्यानंतर रिक्त राहिलेली पदे एकूण रिक्त पदांचे ऐंशी टक्के भरली जाणार आहेत. राज्यातील प्रत्येक जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिकांचे मे दोन हजार सव्वीसपर्यंत सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पदे समाविष्ट करून पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यात कराव्या लागणार आहेत. त्यानुसार पवित्र पोर्टलवरून शिक्षक भरती होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे पत्र. शालेय शिक्षण विभागाकडे शिक्षक भरती आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत होईल, असा शासन निर्णय आला. मात्र विभागाकडील कर्मचाऱ्यांना टी ई टीचा अनुभव आहे. पहिल्यांदाच शिक्षक भरती या विभागाच्या वतीने होणार असल्याने कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्यावे लागणार आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे मनुष्यबळ देखील कमी आहे. त्यामुळे शिक्षक भरतीसाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण व अतिरिक्त मनुष्यबळ पुरविण्यासंदर्भातील पत्र शासनाला पाठविण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले आहेत. राज्यातील शिक्षकांची रिक्त पदे आहेत, बघूया. एकूण मंजूर पदे आहे एक लाख नव्वद हजार. सध्या रिक्त पदांची संख्या आहे सहा हजार. अतिरिक्त शिक्षक ठरले आहे दोन हजार चारशे आणि मे दोन हजारपर्यंत सव्वीसपर्यंत शि निवृत्त शिक्षकांची संख्या ही पाच हजार पाचशे एवढी असणार आहे. तर टी ई टीचा निकाल याच महिन्यात. तेवीस नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा टी ई टीचा निकाल अंतिम टप्प्यात आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून उत्तीर्ण उमेदवारांच्या उत्तरपत्रिकांची पडताळणी सुरू आहे. एकतीस जानेवारी पूर्वीच टी ई टीचा निकाल जाहीर होईल, असे ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितली. या परीक्षेत उत्तीर्ण उमेदवार देखील शिक्षक भरतीत सहभागी होऊ शकतील. तर ही होती शिक्षक भरतीबद्दल आली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करून व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.